लोट नाही, कच्चं काम केलं तर कच्चच होणार आहे, तुम्हाला नाही कळणार ते. मग कोणते चारी घ्यायचे का?
हा चार एक इथं बांधला एक हे तीन.
हा बर, या पुढं आता, पुढे या, दण दण मागा.
आता तुमच्याच म्हणा तुमच्याच म्हणा आता हलके हलकेत नाही आता हो.
बर हलके दोन लाख पाच हजार.
हा चला ते मग माहित आता हे आज माझ्या संग कसं का व्हायला
बर नाही नाही तुम्ही पाहत नाही ना,
बरं आता गोऱ्याकडे पाहून तर किंमत करायची.
हलके नाहीये. कोण म्हणता हलके?
बरं सोनं आहे.
हलके वासर नाहीये, सर्व नमूद वासर घेताय तुम्ही, पारखी तुम्ही, जुने सोने तुम्ही.
बरं हा सोनं आहे. दादा खाऊन रे आणून दादा.
बरं दोन लाखाला तुमचा बैल चाळीसचा वजा करल, हा बी शब्द आहे.
हो चा हा चा हो
तुम्ही किंमत बोला फक्त, किमतीन चालू आहे मला तुम्ही.
हा
दोन लाख
तो गोरा बी त्याच्या जोडीचा दिला, तो पन्नासला देत नाही मी तुम्हाला. हे सांग, हा गोरा आहे ना, हा गोरा पन्नासला देत नाही मी फोडून, त्याचा नाद नका करा, त्याच्यामुळे सांगून आलो तुम्हाला. हा गोरा फोडून पन्नासला देत नाही मी.
बरं हा याचं नाद ना
ते मागताय का ते?
हो, यांचा व्यवहार चालू आहे, बदल्याचा व्यवहार आहे.
बदल्याचा व्यवहार आहे का?
हो हो चलेंगे.
एक नंबरचा, एक नंबरचा आता रे सोड रे,
हे तुम्हाला राहू द्या राहू द्या
राहू द्या नाही, तुम्हाला परतल बसली पाहिजे. सकाळपासून तर तिघं गोरे इकले, मग तुम्ही समजले नाही ना.
घ्या आता तुमच्याच मना आणणार दादा
तुमच्या मनावर नाही आम्ही तुमचा फायदा करू, नुकसान करणार नाही तुमचं, नुकसान कधीच करणार नाही, लक्षात ठेवा.
बरं नाही करू
आता तो दौडा तो आता रे सोडू नको गोरा, गोरा फक्त सोडू नको.
घ्या त्याला तिकडे आता
हा केले हो दादा, चला पप्पा इकडे पुढे. काय थिजी घ्या तुम्ही बेहाल.
तर बघू शकता मित्रांनो, हे मागताय ते चारी
चल धवळा फक्त त्यांना पादी द्या, या तुम्हाला हातमा ठेवा, धवळा त्यांना पादी द्या,
आता करा मग मग लावतो तुम्हाला घंटा
या तिकडं.
अरे काठी नाही हो, जाऊ द्या, काठी काठी
अय दादा,
हा बोला की कोण आहे
हा हे दोन आणि दोन चारी वासरा मागताय. आता हे बघा, हे दोन आणि हे दोन.
चार वासर मागताय मित्रांनो, हे दोन आणि हे दोन,
चला या इकडं,
आता करा तुमच्या मनात बोलणार.
सांगू का?
अहो आता काय सांगायचं
एक नव्वद
दहा हजार कुठल्या गोऱ्यामध्ये बरं वीस कुठले
तेरी फीट नाही, दोन दहा होते. हा तेरी तेरी फीट आहे ना वासर.
काय म्हणा दादा तुम्ही काय
बर किती रुपयाला घेता?
इथे लोकांच्याकडे होते.
अरे ते लय बार काही करताय.
बरं, बार काय धंदा आहे बाबा.
हे चार मागताय मित्रांनो, हे दोन आणि हे दोन मागताय ते.
चार गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे, त्यांचा एक बैल बदला आहे.
त्याचे पंचवीस आणि याचे पस्तीस फिक्स किती झाले?
त्यांचा एक बैल बदला आहे का?
साठ. मागणी झालेली दे ते.
बदल्याचा व्यवहार मित्रांनो, त्यांचा एक बैल बदली करताय ते.
हा याचे एक्केचाळीस आणि याचे पस्तीस किती झाले?
पस्तीस कोण्या मुखातले?
हा अरे ते मद्रास आहे ना हो, मग ते तर आहे ना खरं.
जाते जा दादा जाते.
नको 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 दादा, नको आज नको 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 नको.
थांबा थांबा थांबा.
म्हणजे पस्तीस ला आणि एक्केचाळीस म्हणजे मी व्यापार भरावले पत्र ऐकून बराबर करू का?
अरे सांगायचे आहे ना.
आम्ही तिकडे केवढ्याला नेऊन का?
हा
बरं माझ्या हिशोबाने एक नव्वद मी सांगितले बरोबर.
हा
मग तुम्हाला ही जोडी कितीला चालती, ती जोडी किती रुपयाला चालती बोला.
बोला.
काय म्हणू मग झालं.
मला पटलं तर देऊन येत ना.
तुम्हीच म्हणा माऊली असे गोरी घेऊन जा बरं मग मग लांब चला बरं तुम्ही काय
हा लांब जा तिकडे.
हा नको. पुन्हा मागणार नाही, पुन्हा जाणार नाही. इकडे पानात नाही, कोण्यात नाही, पुन्हा येणार नाही चाळीस वाला, शपथ नाही येणार.
असं आहे का? नाही नाराज होईल, पाठवणार नाही.
नाही नाही नाही, नकत नकत
दोन मिनिटं थांबून घ्या तुम्ही, नाराज होईल, पाठवणार.
पान द्या त्याला चाळीस नाही घेतो मी. तुम्ही खूप व्यवहार.